शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीतील दरेकरवाडी, तालुका शिरूर येथे गावात रात्री तीन वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास गावातील दगडी चाळ वस्ती येथील सागर दरेकर आणि गजानन दरेकर यांच्या घरी तीन चार चोर चोरीच्या उद्देशाने आले आणि घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरात घुसण्याचा प्रयत्न करत होते. हे लक्षात येताच गावचे पोलीस पाटील पांडुरंग दरेकर यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे सर्व गावाला ही माहिती कळवली. त्यामुळे तात्काळ गावकरी घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण गाव सतर्क झाल्याचं लक्षात येताच चोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले आणि पुढील मोठा अनर्थ टळला. जबरी चोरी होण्यापासून वाचवण्यात ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ आणि प्रभावी वापरामुळे दरेकरवाडी ग्रामस्थांना यश आलंय.